चाकरमान्यांच्या सुरक्षेसाठी जनाक्रोश समितीने स्वखर्चातून मुंबई गोवा महामार्गावर लावले बॅनर. ठेकेदाराने जे काम करायला पाहिजे होते ते काम जनाक्रोश समितीने करून दाखवले. मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांबाबत वारंवार जनाक्रोश समितीने शासन आणि ठेकेदार यांना दिशादर्शक आणि सूचना फलक लावण्याचे पत्र दिले होते. मात्र वारंवार मागणी करूनही शासन आणि ठेकेदाराने वाहन चालकांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष केल्याने शासन किती उदासीन आहे हे दिसून येते. याबाबत जनाक्रोश समितीच्या पदाधिकाऱ्यांनी स्वखर्चातून आणि दानशूर लोकांनी दिलेल्या देणगीतून मुंबई गोवा महामार्गावर चालकांच्या सुरक्षेसाठी बॅनर लावले आहेत. मुंबई गोवा महामार्गाचे काम गेली 14 वर्षे रखडले आहे. महामार्गावर ठिकठिकाणी पडलेले खड्डे आणि ठेकेदाराने डायव्हर्जन दाखवणारे फलक लावले नसल्याने अपघात होण्याची शक्यता आहे. यावर उपाययोजना म्हणून मुंबई गोवा जनाक्रोश समितीने चाकरमान्यांच्या सुरक्षेचा विचार करत शासनाला पत्र दिले होते. शिमगोत्सवापूर्वी महामार्गावर सूचना फलक लावून चाकरमान्यांचा प्रवास सुखकर करावा अशी मागणी केली होती. मात्र ठेकेदार याने दुर्लक्ष केल्याने जनाक्रोश समितीने स्वखर्चातून आणि मिळालेल्या देणगीतून बॅनर तयार केले.
तर हे काम आम्ही मुंबई गोवा जनाक्रोश समितीमार्फत करत आहोत. आता आपला शिमग्याचा सण चालू होतो आहे, रहदारी वाढणार आहे. शुक्रवारपासून तर गाड्या जोरात असतील. रस्त्याचं काम तर मागच्या 14 वर्षापासून जे चाललं आहे ते तसंच आहे आणि हे काम खरं तर शासनाचं आहे आणि कॉन्ट्रॅक्टर्सचं आहे की त्यांनी हे सुरक्षिततेची जाणीव करून देणारे फलक लावले पाहिजेत. पण ठीक आहे, त्यांनी ते नाही केलं. आम्ही त्यांना समज दिली होती लेखी 2 वेळा, पण त्यांनी त्याचे काम मनावर घेतलेलं दिसत नाही. म्हणून आम्ही आमच्या स्वखर्चाने कमिटीच्या सगळ्या सदस्यांनी वर्गणी काढून हे बॅनर आम्ही जागोजागी लावतोय, जेणेकरून लोकांना आपल्या वेगावर नियंत्रण ठेवण्याची जाणीव होईल आणि त्यांचा सुरक्षित आणि प्रवास सुखकर होईल. शिमगोत्सव ते चांगल्या पद्धतीने साजरे करू शकतील. यासाठी अनेक दानशूर लोकांनी आपल्याला मदत केली आहे. स्वहस्ते त्यांनी स्वतःच्या मर्जीने त्यांनी जे काय मदत हे केले आहे, कॉन्ट्रीब्युशन केलं आहे, त्यावरून आपण हे सगळे बॅनर वगैरे बनवले आहेत आणि आता आम्ही हे लावायची सुरुवात करतोय. इथून बॅनर लागलेले असतील. आपले जनाक्रोश समितीचे सेक्रेटरी रुपेश दर्गे पण आहेत इथे, खजिनदार साहेब आहेत इथे. मी रत्नागिरी बघतो, रत्नागिरीचं काम बघतो. आता इथून आपण सुरू केलं आहे ते पळसप्यापर्यंत असे बॅनर लागतील. पुढच्या पण काही भागात लावायचे विचार आहेत, पण आता जसा वेळ जमेल तसा प्रयत्न करतोय आम्ही.
हे बॅनर लावताना वेळी खजिनदार संजय जंगम, सचिव रुपेश दर्गे, रत्नागिरी जिल्हाध्यक्ष पराग लाड, सहखजिनदार सचिन मुणगेकर आणि सदस्य ओम जंगम उपस्थित होते.